रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत जिल्हा सांगली येथे लिंगायत माळी समाज संघटना यांच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी. जत जिल्हा सांगली येथे लिंगायत माळी समाज संघटनेच्या वतीने महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक पांडुरंग वाघमोडे सर यांचे व्याख्यान यावेळी संपन्न झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार राजेंद्र माळी यांनी मानले. या कार्यक्रमासाठी लिंगायत माळी समाजाच्या महिला व पुरुषांनी मोठी गर्दी यावेळी केली होती.
जीवनात प्रत्येक संकट झेललं तुम्ही निधड्या छातीनं. जीवनात प्रत्येक संकट झेललं तुम्ही निधड्या छातीनं. तुम्ही प्रेरित होता शिवबाच्या या महाराष्ट्राच्या मातीनं. रस्त्यावर चालण्याचा अधिकारही नव्हता ज्यांना, रस्त्यावर चालण्याचा अधिकारही अधिकारही नव्हता ज्यांना, तुम्ही पाण्यासाठी हौद खुलं करून खुला दिला त्यांना. जातीभेद नष्ट करण्यासाठी सर्व समाज एकत्र केला. जातीभेद नष्ट करण्यासाठी सर्व समाज एकत्र केला. त्यासाठी मुलांचा अंतर त्यासाठी मुलाचा आंतरजातीय विवाह सुद्धा सिद्धीस नेला. अन्यायाच्या अंधारामध्ये क्रांतीचा सूर्य उदयास आला. अंधाराच्या क्रांतीमध्ये क्रांतीचा सूर्य उदयास आला. असामान्य कर्तृत्वाने ज्योतिबा तुम्ही महात्मा झाला. दीन दलितांचे पीडितांचे आधार तुम्ही धावला. दीन दलितांच्या पीडितांच्या आधारात तुम्ही धावला. मित्र म्हणून शेतकऱ्यांचा न्याय निवाडा तुम्ही केला. लढला तुम्ही अहोरात्र, लढला तुम्ही अहोरात्र, समाजाचे कैवारी झाला. कीर्तिवंत व्हा, ज्ञानवंत व्हा, हे ब्रीद तुमचे खुले खुले यश कीर्तीचा मार्ग दाविला. तुम्हीच ज्योतिबा फुले धन्य, तुम्हीच ज्योतिबा फुले. Thank you.
Mahatma Phule यांची जयंती म्हणजे त्यांनी केलेल्या क्रांतीला आपण उजाळा आणायचा आहे आणि त्यांच्या क्रांती केलेल्या क्रांती आपण सुद्धा त्यात भाग घेऊन आपल्या समाजात ज्या मागासलेल्या, रंजल्या गांजलेल्या ज्या विचारांच्या, रूढी परंपरांच्या जो विचार आहे त्याला डावलून सत्यशोधक समाज कसा पुढे जाईल आणि त्या समाजात नेमकं सत्य काय आहे हे बाहेर काढून, हे शोधून सत्याप्रमाणे आपण राहायचं आहे आणि सत्याची कास आपण धरायचं आहे.
महात्मा ज्योतिराव फुलेंनी जसं आपल्याला मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे आपण राहायचं आहे, यासाठी हा सोहळा आपण साजरा करतोय.
कटगुणपासून हडपसरपर्यंत प्रवास करत असताना विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्य जनतेला एक वेगळा आदर्श दाखवून देणारे आणि त्याचबरोबर आपल्या पत्नीलाही सोबत घेऊन त्यावेळची परिस्थिती आणि आजच्या परिस्थितीमध्ये अत्यंत फार मोठा फरक आहे. तो फरक त्या कालावधीमध्ये अवघ्या त्रेसष्ट वर्षाच्या कालावधीमध्ये महात्मा फुले, ज्या महात्मा फुलेंनी आपल्यापुढं आदर्श घालून दिला त्यांची आपण जयंती साजरी करतोय. या दृष्टिकोनातून आपण सर्वजणच महात्मा भाग्याचे आहोत. याचं कारण असं की या महात्म्याबद्दल जेवढं बोलावं, गुलामगिरीच्या माध्यमातून असेल, शेतकऱ्यांचे आसूड या माध्यमातून असेल, जे जे काय आहेत शेतकरी आणि कष्टकरी जे आहेत, जे रंजले गांजलेले आहेत, त्या रंजल्या गांजल्यांसाठी की आपण काहीतरी केलं पाहिजे, त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, या दृष्टिकोनातून ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना एक गुरु मानलं आणि त्या दृष्टीनं एक विशिष्ट पावलं उभी केली, ते आदरणीय त्यावेळचे महात्मा फुले यांनी खऱ्या खऱ्या अर्थानं आपला एक वेगळा आगळा धडा दाखवून दिला. आणि म्हणून इतिहासामध्ये नोंद झालीच झाली, परंतु आपण सत्यशोधक, मग सरांनी सांगितलं, सत्यशोधक समाज स्थापन करत असताना वास्तव काय आहे आणि त्या वास्तवापासून आपण सरळ मार्गानं कशा पद्धतीनं गेलं पाहिजे यासाठी ते सांगत असताना अगदी सगुणाबाई क्षीरसागरपासून ते अगदी शेवटच्या अंतिम विकलांग अवस्थेमध्ये असे तोपर्यंत अगदी किंबहुना डाव्या हातानं लिहिलेले ग्रंथ असे ते महात्मा फुले की तुमच्या आमच्या पुढं सर्वांगभूत सांगणं हे आता या ठिकाणी अवघड आहे, कालावधी थोडा आहे. पहिल्यांदा मला या ठिकाणी यायला उशीर झाला माळी साहेब, याबद्दल पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागतो आणि मग मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, ज्या ठिकाणी आपण विविध तत्व आचरण करत असतो त्यावेळी तत्वामध्ये सामाजिकता कितपत आहे, राजकीयता कितपत आहे, सांस्कृतिकता कितपत आहे आणि त्याचबरोबर समाजासाठी देणं घेणं कितपत आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. आणि त्या ठिकाणी महात्मा फुले यांनी या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून पहिल्यांदा माझा समाज, माझी माणसं शूद्रातिशूद्र जे आहेत ते सगळे पहिल्यांदा ज्ञानी झाले पाहिजेत, विज्ञानी झाले पाहिजेत, सुसंस्कारित झाले पाहिजेत, यासाठी विद्येचं महत्त्व त्याने पटवून दिलं.
विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्ता वित्ताविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. आपण सहज सांगत असतो, परंतु यामध्ये एक मतीत अर्थ स या समाविष्ट झालेला आहे. विद्येविना मती गेली, मती गेली याचा अर्थ आपण शिकलो जर नाही तर विचार काय आहेत, आचार काय आहेत, नीतितत्व काय आहेत, ही नीतितत्व तुम्हा आम्हाला समजू शकणार नाही. काबाड कष्ट करणारा शेतकरी राब राब राबतच राहिला. त्या ठिकाणी राबत राबत असताना त्या ठिकाणी अठरा विश्व दारिद्र्यामधून तो जगतोय. मात्र काहीही न करता काही माणसं अगदी व्यवस्थितरित्या जगतायत. त्यावेळची परिस्थिती गुलामगिरीमधून, शेतकऱ्याच्या असुरामधून त्यांनी स्पष्ट केली. परंतु आज ही फार परिस्थिती बदललेली नाही. वर्ण होते ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे जे वर्ण होते या वर्णानुसार वागणूक होती आणि त्यामध्ये आमची तुमची सगळ्यांची पिळवणूक होती. छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्या पद्धतीनं सर्व समाज एकत्र घेऊन राज्य केलं, स्वराज्याचं स्वराज्य केलं, तशा प्रकारची भावना पुन्हा कुठंही दिशेनाशी झाली. मग छत्रपतींचा इतिहास पाहत असताना महात्मा ज्योतिराव फुले रायगडावर गेले आणि त्यांची समाधी त्या ठिकाणी शोधून काढली आणि त्या सगळ्या कार्याचा एक शुभारंभ करून तुमच्या आमच्यामध्ये आदर्श पटवण्याचा आणि त्याचबरोबर अंतरंगामध्ये पेटवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. अशा अनेक गोष्टी आहेत. सत्य काय आहे, वास्तव काय आहे, आपण म्हणत असतो, पूजा करत असतो, सगळं काही म्हणत असतो. पार्वतीने मळ काढला आणि मग त्यामध्ये गणपती तयार केला आणि गणपती थांबला, शंकर आले आणि मग त्या ठिकाणी रागानं गणपतीचं मुंडकं तोडलं. ह्या सगळ्या गोष्टी सविस्तर मी सांगत नाही, परंतु तोडल्यानंतर मग जवळ कुठला प्राणी दिसेल, हत्तीचं मुंडकं लावलं, त्याची पूजा आपण करत आहोत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.